आहेत त्या सर्व लोकांना आज खास कोल्हापूरहून बंटी साहेब व त्यांची टीम या ठिकाणी एक सोलापूरला मदतीचा हात खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ही टीम काम करते. बंटी साहेब आणि ताईंचं या ठिकाणी प्रत्येक पूरग्रस्ताला ही मदत झाली पाहिजे. पण या ठिकाणी अन्नधान्याचं किट ह्या पूर्ण तिन्ही गाड्यामध्ये आहे. जवळजवळ पाच गाड्या कोल्हापूरला इथं आलेल्या आहेत. मोहोळला दोन गाड्या ऑलरेडी गेलेल्या आहेत. आता तिन्ही गाड्या अक्कलकोट दक्षिण आणि उत्तर तालुका या तिन्ही ठिकाणी या पूरग्रस्ताला जिथं जिथं मदत पोचली नाही अशा शेतकऱ्यांना ही मदत जाणार आहे. काँग्रेस पक्षाकडनं जवळजवळ कालच्यापासून सत्तावीस गाड्या, सत्तावीस ते अठ्ठावीस गाड्या कोल्हापूरला निघालेल्या आहेत. त्यातल्या पाच गाड्या आहेत सोलापूरला आल्यात. बंटी साहेबांचं व ताईचं काँग्रेस शहर अध्यक्ष म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण जे लोक पाण्याने वेढलेले आहेत, ज्या लोकांना अजून मदत मिळाली नाही, ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, अशा लोकांना हे किट मिळणार आहे. त्यात तेल, अन्न, धान्य, बिस्किटचे पुडे, पाण्याच्या बाटल्या, केळी, जे संसार उपयोग आहेत असं सर्व किट ह्या ठिकाणी तेला मिठासकट या ठिकाणी हे किट तयार केलं आहे आणि ते आता शेतकऱ्याच्या वाड्या वस्तीवर या ठिकाणी पोहोचणार आहे.